श्री स्वामी समर्थ सर्वांना. उद्या 30 सप्टेंबर 2025, वार मंगळवार, उद्या महाअष्टमी. तर महाअष्टमीचे महत्त्व काय आहे, अष्टमीची पूजा कशी करावी, नैवेद्य कोणता अर्पण करायचा आणि उद्या अष्टमीला तुम्हाला आवर्जून एक उपाय करायचा आहे, ही संपूर्ण माहिती ही आजच्या व्हिडिओमधून पाहणार आहोत. तर व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. अष्टमी तिथी ही 29 सप्टेंबर रोजी सायंकाळी 4 वाजून 32 मिनिटांनी सुरू होईल आणि ही अष्टमी तिथी ही 30 सप्टेंबर रोजी संध्याकाळी 6 वाजून 7 मिनिटांपर्यंत राहील. तर उदय तिथीनुसार अष्टमीची पूजा ही 30 सप्टेंबर रोजी केली जाणार आहे. याच अष्टमीला दुर्गा अष्टमी असे म्हणतात. अष्टमी आणि महाअष्टमीचे महत्त्व हे खूप मोठे आहे. मान्यतेनुसार अष्टमी तिथीला देवी महागौरीची पूजा केली जाते. देवी महागौरी आई ह्या माता पार्वतीने भगवान शंकरांना पती म्हणून प्राप्त करण्यासाठी केलेल्या कठोर तपस्येचे प्रतीक आहेत. माता पार्वतीने भगवान शिवशंकरांना मिळवण्यासाठी खूप कठोर तपस्या केली होती. या तपस्येच्या काळात माता फक्त कंदमुळे, फळे आणि झाडांची पाने खात असत. त्यानंतर त्यांनी फक्त हवा पिऊन तपस्या करणं देखील सुरू केलं. त्यांच्या या अत्यंत कठोर तपस्येमुळे त्यांना महान गौरव प्राप्त झाले. त्यामुळेच त्यांचे नाव महागौरी असे पडले. मातेच्या तपस्येने भगवान शिवशंकर खूप प्रसन्न झाले. त्यांनी त्यांना गंगेत स्नान करण्यास सांगितले. जेव्हा माता गंगेत स्नानासाठी गेल्या तेव्हा त्यांच्या कठोर तपस्येमुळे त्यांचे स्वरूप श्याम वर्णाचे दिसले. तेव्हा त्यांना कौशिकी असंही म्हटलं गेलं. नंतर गंगेमध्ये स्नान केल्यानंतर त्यांचं स्वरूप चंद्रासारखं तेजस्वी आणि उज्ज्वल झालं. मातेचे हे तेजस्वी स्वरूप महागौरी म्हणून ओळखलं जातं. त्यामुळे अष्टमीच्या दिवशी महागौरीची पूजा ही करणं अत्यंत फलदायी मानलं जातं. तर हे आहे महाअष्टमीचे महत्त्व. तर महाअष्टमीची पूजा कशी करायची आहे, नैवेद्य कोणता अर्पण करायचा आहे, तर अष्टमीची पूजा ही तर महाअष्टमीची पूजा ही महाअष्टमी आणि नवमीच्या दिवशी काय करायचं असा प्रश्न हा सर्वांना पडतो. महाअष्टमी किंवा दुर्गा अष्टमीच्या दिवशी देवी दुर्गाच्या नवशक्तींपैकी एक असलेल्या महागौरी रूपाची देवीला साज शृंगार अर्पण करून नैवेद्य दाखवून विशेष पूजा केली जाते. या दिवशी अनेक भक्त हे आपल्या घरी हवन करतात आणि कन्यापूजन देखील याच दिवशी केले जाते. यांच्या घरी अष्टमीची पूजा करण्याची परंपराही असते. तर दुर्गा अष्टमीच्या दिवशी देवी दुर्गाच्या नवशक्तींपैकी एक असलेल्या महागौरी रूपाची देवीला साज शृंगार अर्पण करून पूजा करायची आहे. त्यानंतर देवी आईला फुलं अर्पण करायची आहेत. झेंडूची फुलं किंवा त्याकडे कण्हेर, जास्वंद किंवा गुलाब यातली कुठलीही फुलं असतील तर ते फुलं अर्पण करायची आहेत किंवा हार अर्पण केला तरी देखील चालेल. नैवेद्यामध्ये देवी आईला नारळ अर्पण करायचा आहे किंवा नारळापासून बनवलेली एखादी मिठाई, बर्फी किंवा लाडू हा अर्पण केला तरी देखील चालेल किंवा पुरी, छोले हे देखील तुम्ही नैवेद्यामध्ये देवी आईला अर्पण करायचे आहेत. उद्या महाअष्टमीला तुम्हाला एक साधा सोपा उपाय करायचा आहे की जेणेकरून तुमच्या घरामधील ज्या काही आर्थिक अडचणी चालू आहेत किंवा जी काही आर्थिक संकट येत आहेत तर ती आर्थिक अडचणी देखील संपतील आणि आर्थिक ज्या काही समस्या आहेत त्या देखील सुटतील. तर असा कोणता उपाय तुम्हाला उद्या अष्टमीच्या दिवशी आवर्जून करायचा आहे? तर उद्या महाअष्टमीला तुम्हाला देवीची पूजा करून घ्यायची आहे आणि देवी आईला प्रसन्न करण्यासाठी लवंग किंवा दुर्वा ह्या वस्तू ह्या देवी आईला अर्पण करायच्या आहेत. यामुळे घरामध्ये आर्थिक भरभराटीही होईल आणि आर्थिक समस्या देखील दूर होतील. तर उद्या साधा सोपा हा उपाय तुम्हाला अष्टमीला करायचा आहे की जेणेकरून तुमच्या ज्या काही आर्थिक समस्या आहेत त्या समस्या ह्या दूर होतील आणि तुम्हाला उद्या अगदी मनोभावे देवी आईची पूजा करायची आहे. व्हिडिओमधील माहिती जर का माहितीपूर्ण वाटली असेल तर नक्की लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ.